अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला माझा 1.25 लक्ष जप, 1.25 लक्ष जपाचा जो अनुभव आहे तो आपल्याला मी शेअर करतोय. खूप जण म्हणता अनुभव सांगायचे नसता, पण श्री स्वामी समर्थ महाराजांचे आपले गुरुचरित्राचे अनुभव असेल, आपले महाराजांचे कोणतेही अनुभव असेल, ते तुम्ही मला व्हिडिओ करून व्हॉट्सअपवर मला पाठवू शकता. माझा नंबर दिला आपल्याला, तुमचे जे अनुभव आहे ते व्हॉट्सअपवर मला पाठवू शकता. ते अनुभव आपण आपल्या चॅनेलवर टाकूया. तर माझा जो आलेला अनुभव आहे 1.25 लक्ष जप झाल्यानंतर किंवा 1.25 लक्ष जप करताना जो अनुभव आला त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. 1.25 लक्ष जप, कोणतंही एक प्रकारचं टार्गेट आपण जर जीवनामध्ये ठेवलं तर ते टार्गेट पूर्ण होत असतं. जसं माता भगिनी ठरवत असता, सकाळी हे करायचं, संध्याकाळी हे करायचं, हे करायचं, सेवेकरी ते ठरवत असता, हे करायचं ते करायचं, परफेक्ट होतं. तुमचं जर टार्गेट डोक्यामध्ये व्यवस्थित असेल तर ते काम होतं. आणि जर तुमच्या डोक्यात काहीच टार्गेट नसेल, तुम्ही पूर्ण ब्लँक असाल, काहीच होत नाही. तर 1.25 लक्ष जप स्वामींचा आपण आहे, आपले परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. महाराजांना फक्त नामस्मरण आवडतं, तुमचं काहीच आवडत नाही. बाकी तुमचे पेढे तुम्हालाच ठेवा, काहीच नाही. तुम्ही जेवढं नामस्मरण करणार तेवढं तुम्ही महाराजांच्या जवळ जाणार. मी महाराजांना विचारलं की महाराजांच्या जवळ जायचंय, असं खूप जणांकडून ऐकलं मी, जवळ जायचंय, मग काय करा, नामस्मरण करा म्हटले, 1.25 लक्ष जप करा, अनुष्ठान करा. मी म्हटलं कसं करायचं, एका ठिकाणी बसून करायचं, कसं करायचं? विचार चालू होते मनामध्ये, खूप मनामध्ये क्वेश्चन होते, हे खायचं का, ते खायचं का, ते खायचं का, सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले. ठरवलं की 1.25 लक्ष जप सुरू करायचा. माळ घेतली आणि रोज जसं जमेल 11 माळी 12 माळी हे करणं सुरू करून दिलं. महाराजांना म्हटलं जसं जप होईल तेवढं करून घ्या. पहिल्या दिवशी बसलो. पहिल्या दिवशी बसल्यानंतर काय असतं, आपण बसतो तर आपल्याला सवय नसती बसायची. एक माळ झाली, 2 माळ, 3 माळ, 4 माळ, आणि जप करताना मोठ्याने बोलायचं, मनातल्या मनात नाही करायचं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, नुसतं अंगठ्याने मनी ओढत नाही बसायची. शांत चित्तेने आपले सगळे कामं करून घ्यायचे, सगळे कामं करून घ्यायचे. मग एकदा शांत बसायचं. एक 45 मिनिटं 50 मिनिटं तरी तुम्ही जप करायला पाहिजे दिवसभरातून. 50 मिनिटं दिवसभरात कधी करा, 24 तास असतात आपल्याला. 24 तासापैकी फक्त 50 मिनिटं महाराजांचं जर नामस्मरण केलं, तुम्हाला अशक्य ही शक्य, तुम्हाला जे पाहिजे सगळं भेटतं. पण काही भेटण्यासाठी जप करू नका. मी कशासाठी जप केला, महाराजांना मला भेटायचं होतं. महाराजांना मला म्हटलं, मी विचार केला की महाराज मला तुम्हाला भेटायचंय.
50 मिनिटं जर जप केला आपण, 13 माळी 14 माळी जेवढा जप होईल तेवढा केला तर मन आपलं शांत राहतं. एकदा गोंदवलेचे जे महाराज होते श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर, त्यांना त्यांचं प्रकृती अवस्थेमुळे त्यांना दवाखान्यात नेलं. जेव्हा डॉक्टरनी चेक केलं, त्यांना कानामध्ये घातला आणि चेक केलं, त्यांच्या याच्यामधून आवाज येऊ लागला, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. डॉक्टर परेशान झाले, अरे असं कसं काय आवाज येऊ लागला, ठोक्याचा आवाज येतच नाही, नुसतं तसाच आवाज येऊ लागला. तरी डबल एकदा लावलं, काय आवाज येऊ लागला, श्रीराम जय राम जय जय राम, पूर्ण अंगामध्ये आवाज. मग डॉक्टर परेशान झाले, अरे कोण हे म्हणे विभूती की यांच्या पूर्ण आवाज येऊ लागला. मग त्यांनी विचारलं, ते म्हणे हे ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर आहे. ते म्हटले की यांच्या अंगामधून आवाज येतोय, म्हणजे आतमध्ये जसं आपण मारुतीरायांचे पोट पाडलं तर श्रीरामांचे सगळं होते, तसं त्यांच्यामध्ये होतं. नामस्मरण आपण असं करायला पाहिजे. नामस्मरण करायचं म्हणून करू नका, नुसतं माळी ओढायच्या तसं नाही, मनापासून नामस्मरण करायचं. आणि नामस्मरण हे शाश्वत आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरं काही नाही केलं तर नामस्मरण हा खूप मोठा आहे, खूप मोठा महासागर आहे. जसं जसं 5 माळी 6 माळी 7 माळी माझ्या होऊ आल्या, मग नंतर नंतर बैचन उलाली, बोलला ना हे उलालं, मन उठा वाटतं, मन आपण उठू देत नाही आणि मन शांत होतं. आणि जेव्हा पूर्ण माळी होतं आपल्या, तर आपलं मन पूर्ण शांत होऊन जातं. असं करता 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 1 महिना 2 महिने 3 महिने जसं जसं जपमाळ वाढत गेली तसं तसं मन माझं पूर्ण शांत झालं. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा जो 1.25 लक्ष जप आहे तो पूर्ण झाला, महाराजांनी करून घेतला. त्याच्यामध्ये प्रचिती म्हणजे अशी येते की आपण कधीही दुसऱ्याबद्दल वाईट भावना करू शकत नाही, दुसऱ्याबद्दल आपण वाईट बोलू शकत नाही. आपलं मौन व्रत झालं, व्रत राहतं. आणि आपण जेव्हा जप करतो, जप करायला सुरुवात करायला पाहिजे. आपण काय म्हणतो, आज करू, उद्या करू, परवा करू. एक टार्गेट ठेवा. तुम्ही सगळ्यात पहिले 1000 जप करा, नंतर 11,000, 9,000, 11,000, 51,000. असा मी एक सेवेकरी दादा बघितलेले, त्यांचा 13 कोटी जप झाला. 13 कोटी. यंग मुलगा आहे, 13 कोटी जप. पण चेहऱ्यावर एक प्रकारचं असं तेज होतं, डोळ्यामध्ये एक प्रकारचं असं तेज होतं. मी परेशान झालो. बोलणं कमी, मोजकं बोलणं, जे बोलणार ते स्पष्ट वक्ते बोलणार. आणि त्यांच्या आजूबाजू एवढी एनर्जी होती, पॉवरफुल एनर्जी. असं म्हणजे वाटायचं आपलं की ह्या व्यक्तीने आपल्यासोबत बोलत राहावं. 13 कोटी जप करणं not a joke. 1.25 lakh जप करायला मला किती त्रास झाला हे आपल्याला प्रत्येकाला माहित असेल. इतक्या वेळ बसणं शक्यच नाहीये. 45 मिनिटं बसून दाखवा आपण कोणी पण.
जप करायचं आहे तर नुसतं टीव्ही पाहत, काही काही जण टीव्ही पाहता आणि माळी ओढत बसता, तसं नाही करायचं. काही काही जण गप्पा मारता, माळी ओढत बसता, तसं नाही करायचं. आपल्याला जे युनिट भेटतं त्यांनी पण करू शकता. आपण केलेल्या जपाची संख्या लिहून ठेवायची. 1.25 लक्ष जप आता तुम्हाला जर नाही होत असेल एकट्याला तर आपण रोज रात्री 9:30 वाजता, कालपासून आपण जप सुरू केलेला आहे डबल. रोज रात्री 9:30 वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर आपण रोज 11 माळी आपण जप घेणं चालू केलेलं आहे. गुरुपुष्य अमृत ते प्रकट दिनापर्यंत. त्या जपामध्ये 9:30 वाजता प्रत्येकाने यावं, त्याची अनुभूती तुम्ही घ्या. फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांचंच नामस्मरण घेतो आपण, दुसरं काहीच नाही. पण 1.25 लक्ष जप एकदा तुमचा पूर्ण झाला की एक प्रकारची पॉझिटिव्हिटी निर्माण होते, महाराजांच्या जवळ राहायची ओढ तुम्हाला निर्माण होते. महाराज खरे, बाकी दुनिया खोटी हे तुम्हाला लक्षात येतं. आणि आपल्याला आपण नामस्मरणामध्ये जर राहिलो तर आपल्याला कोण शिव्या घालतंय, कोण नावं ठेवतंय, कोण काय करतंय, आपल्याला तसं कधीही लक्ष वाटत नाही. मन शांत असतं, मनातले विचार कमी होतात. आता मला काहीच वाटत नाही, कोण मला कोण शिव्या घालतंय, कोण स्तुती करतोय. निंदा आणि स्तुती सम, निंदा आणि स्तुती सम ठेवायची. कोण तुम्हाला वाईट बोलो, कोणी चांगला बोलो, लक्ष द्यायचं नाही, इग्नोर. महाराजांच्या जवळ जायचंय तर नामस्मरण शिवाय पर्याय नाही. जो व्यक्ती जो सांगितलं 13 कोटी जप केल्यावर एवढी पॉझिटिव्हिटी, मला असं मनापासून वाटलं. त्यांनी पण मला सांगितलं, दादा तुम्ही पण 13 कोटी नाम जपाचा संकल्प करावा. मी म्हटलं 13 कोटी कसं काय होतील माझ्याकडून? त्यांनी महाराज करून घेता, महाराज करून घेता म्हटले. आणि तुमच्याकडं असं आहे की महाराजांमुळे असं आहे की तुम्ही एकटा जप करणार नाही. मी म्हटलं नाही, मी कधीच एकटा करत नाही, मी सामूहिक करतो. कारण की मला महाराज मला एकट्याला दिसावं अशी इच्छा नाही आहे, सगळ्यांना दिसावं. मी म्हटलं मी सामूहिक करतो, तर ठीक आहे म्हणे, तुम्ही सामूहिक नामजप आहे, सामूहिक नामस्मरण आहे, ते तुम्ही चालू करा म्हणे दादा. महाराजांची गोडी लागली पाहिजे आणि लोकांना लावा, महाराजांची गोडी लावा. काहीच नाही दुसरं नामस्मरण. नामस्मरण जर तुम्ही केलं, नामस्मरण हे सगळ्यात शेवट आहे. आपला श्वासोश्वास नामस्मरण व्यतिरिक्त दुसरं काहीच नाहीये. तुम्ही कोणत्याही मंत्राचा जर षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ महाराजांचा, श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जेवढी संख्या आहे तेवढ्या कोटीमध्ये किंवा तेवढ्या लाखामध्ये जर जप केला तो मंत्र सिद्ध होत असतो. आणि तो मंत्र सिद्ध झाला तर तुम्हाला वाचा शक्ती ही प्राप्त होत असते. कालच 50 मिनिटं बसलो असेल तर कंटिन्यू चालू, तो वाचा सिद्धी आपल्याला वाचेला धार येते. असा हळूहळू हळू आपण नामजप आहे किंवा जप आपला आहे तो वाढवायला पाहिजे. महाराजांना या व्यतिरिक्त तुमच्याकडून काहीच नको.
आपण जरी ब्रह्मचैतन्य महाराजांच्या सारखं आपण तेवढी आपली कुवत नाही, पण त्यांना डॉक्टरनी चेक केल्यावर आवाज येत होता श्रीराम जय राम जय जय राम, तेवढे नामस्मरण मध्ये गुंग असायचे. तुम्ही पण दिवसभरामध्ये कमीत कमी 40 मिनिटं 50 मिनिटं नामस्मरणासाठी काढायला पाहिजे. सकाळी काढा, दुपारी काढा, रात्री काढा, कधीही काढा, 24 तासामध्ये. असं नाही, सगळ्याला प्रपंच आहे, प्रपंच करून परमार्थ करायचा, माझं स्पष्ट मत आहे. खूप जण म्हणतात आम्ही म्हातारपणामध्ये करू, वय झाल्यावर करू, काही होत नाही. आता यंग असल्यावर करायला पाहिजे. तुम्ही 50 मिनिटं नाही, 1 घंटा नाही, तुम्ही 2 घंटे बसू शकता. यंग आहे, ताकद आहे आपल्यामध्ये. खूप जण म्हणतात आम्हाला बसायला प्रॉब्लेम आहे, खुर्ची घेऊन बसा. पण तुमची जप करण्याची संख्या जशी वाढेल तसं तुमचं तेज वाढेल, तशी तुमची वाचा सिद्धी वाढेल, तसे तुमचे जे आजार असेल, थोडेफार प्रत्येकाला आजार असतात, ते हळूहळू हळू कमी होते. आणि महाराजांची जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्या शरीराभोवती फिरत असते. आपण जसं जसं जप संख्या वाढतो, आपण काय करतो, काहीच नाही, नुसतं नॉर्मली जप पट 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 करायचं, संपवायचं, तसं नाही. नामस्मरणाला खूप महत्व आहे. नामस्मरण जसं केलं तसे आपले प्रारब्ध चेंज होता. तुम्ही 1.25 लक्ष जप केला तर तुमच्या हातावरच्या रेषा बदलता. तुम्ही 1.25 लक्ष जप केला, कुंडलीमध्ये जे काही दोष असेल ते कमी होतं. जर तुम्ही 13 कोटी जप केला, प्रत्यक्ष भगवानाचं दर्शन होतं. ज्या गुरूंचं तुम्ही नामस्मरण करताय, म्हणून 13 कोटी जप कसा करायचा तुम्ही कॅल्क्युलेशन तुम्हीच करा, पण आपल्याला करायचं आहे. मी ठरवलेलं आहे महाराजांच्या इच्छेनुसार 13 कोटी जप हे सामूहिक घ्यायचा. पण सामूहिक घ्यायचा म्हणजे सगळ्यांचं का नाही, काल पण आपण घेतला, काल भरपूर एक 600-700 जण होते ऑनलाईन मध्ये, तर तेवढे जण जरी आले तेवढा किती जप होतो, खूप होतो. पण आपण आपला इंडिव्हिज्युअल करायचा. जप करताना आपल्या मुखातून आवाज यायला पाहिजे. मनातल्या मनात जप नाही करायचा, टीव्ही बघून जप नाही करायचा, लोकांशी बोलताना जप नाही करायचा. आपण किती वायफट गप्पा मारतो बघा, मोबाईल बघण्यामध्ये काही काही जण एक एक दोन दोन घंटे घालता, पण त्या वेळेमध्ये 50 मिनिटं जर रोज रोज 50 मिनिटं जर तुम्ही जप केला, त्याची शक्ती खूप अगाध आहे. तुमच्यामध्ये एनर्जी येईल. मला खूप म्हणजे त्या 13 कोटी ज्यांनी केला त्या भैयांचा, म्हणजे तो जो भैया होता त्याला भेटण्यासाठीच मला खूप वेळ लागला, तो भेटतच नव्हते पहिली गोष्ट. तरी पण मी भेटलो महाराजांच्या इच्छेनुसार. ते एक प्रकारचं तेज आणि एक प्रकारची पॉझिटिव्हिटी खूप छान होती, ग्रेट. तो म्हणे मला अजून करायचं आहे, म्हणजे 51 कोटी करायचं आहे. विचार करा तुम्ही महाराजांच्या किती जवळ जातो आपण, कोणत्या रेसमध्ये.
नामस्मरण जो माणूस कंटिन्यू सुरू ठेवतो तो दुसऱ्यांबद्दल कधीही वाईट बोलत नाही. त्याला दुसऱ्यांबद्दल वाईट बोलण्याचा विचार मनात येत नाही, त्याला काहीच वाटत नाही. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्हाला एकट्याला तुम्हाला करायला नाही जमत असेल तर रोज रात्री 9:30 वाजता YouTube channel Shriketan कुलकर्णीवर यावं, नामस्मरण करा आणि महाराजांच्या जवळ जाण्याचा हा सोपा आणि साधा नियम आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.